वाईट दिवस आल्याशिवाय पण माणसाला किंमत कळत नाही कुठल्याच गोष्टीची.
किमतीचा विषय नाही, वाईट दिवस आले चांगले दिवस बघाय भेटत नाही तर, आणि टाक्याचं घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही.
देव पण येत नाही, ती मात्र बरोबर आहे.
हा, तर तसल्या घाट्यात एक रानात चक्कर हाणणार आणि त्याचंच खरं आहे बरं का.
हा.
शेतकऱ्याला म्हणल्यावर आपल्या रानात दररोज एक येडा हाणायच पाहिजे.
बाप रानात जात नाही पण लोक रानात ना जाऊन सगळीकडे येडा घालून येणार. त्याला पण माहित आहे हो कसं आहे कसं नाही इथं आपलं, त्यामुळे त्याचं काय चुकत नाही, त्याचं बरोबर आहे. आता
अहो त्याचं चुकत नाही, त्याचंच खरं बरोबर आहे, कारण माझ्याकडनं नाही कामाच्या व्यापातनं जाणवत, पण ती जाऊन बघतोय तर की आपल्या रानात कोण गेलं, कोण आलं, कोण काय करतंय, पूर्ण ध्यान राहतं बरं त्याचं.
हा ध्यान देणं होत नाही.
ती कोपरा ना कोपरा चापसतो, कारण त्याचं लक्ष असतं.
आता खाली मान घालून नाही का.
आता ती तुम्हाला इथनं दिसत नाही बरं का, आपले ती भिजवलेल्या तुकड्यापर्यंत गेलाय. आता ती अलीकडं जाणार खाली, ती पलीकडं याडा घालून इकडल्या बांधानच वर येणार.
बरं जाऊ द्या बहिणीनं, तुमचं कसं काय चाललंय सांगा, माझं कसं चाललंय कसं नाही, कार्यक्रम तुम्ही सांगितलं नाही कसं झालाय कसं नाही. होय आ
कार्यक्रम एकदम मस्त झाला, छान झाला, पण कार्यक्रमाचा रेवा 2-4 दिवस होता. काय तुम्हाला सांगायचं, मरणाचे अंग दुखत होते कुठे, तर आत्ता थोडंसं ताळ्यावर यायला लागलोय.
आता ही भांडी घेऊन जायचं घरात.
तेव्हा काय नाही हो, माझं तर काय म्हणते ते तसं काम झालं या.
माझं मलक दुखतंय, भांड्यातलंय वजा, पाठी गच्च भरली मोठी मोठी, मला नाही उचलत कमरन.
तुझी पाटी गच्च भरली आणि माझ्या हे काही अंगठ्याचं असं झालंय. आत्ताशी कुठं तर थोडंसं मिळून यायला लागले बघा. जर अंगठा वाकवला का नाही, ती वांग फाकल्यागत बघा, लगेच चिरल्यागत सगळे का नाही हाडकापर्यंत जातंय. आणि त्याला कालच्यापासून ड्रेसिंग काही केली नाही, ती ड्रेसिंग केली की जादाच खितपतल्यागत दिसतंय, म्हणून कालच्यापासून हाय असं हडकू दिलंय, पाणी फक्त लागू देत नाही.
तर बहिणीनं आपलं काय लोकांकडं आपण तुम्हाला सांगितलं होतं जे काय चार पैसे घेतलं होतं का नाही ते सगळ्याचं दिलं बघा, भागवलं सगळ्याचं पैसे,
कोणाचा रुपया ठेवला नाही बघा.
कुणाचा रुपया ठेवला नाही बघा. चार पैसे मग चालतं सगळ्यांचं देऊन टाकलं, ज्यांचं ज्यांचं घेतलं होतं का नाही सगळ्यांचं देऊन टाकलं. आपल्यापाशी राहतं न राहतं, पैसा जवळ असलं की अनेक कामं निघते ती, त्यामुळे ह्यांना म्हणलं पटापटा सगळ्यांचं देऊन टाका. त्या पुण्याच्या ताई एक होत्या बघा बहिणीनं, खरंच त्यांनी मला लय मदत केली. मी नुसतं नाव काढत तर माझ्या अकाउंटवर त्यांनी 5000 रुपये सोडलं, त्यांचं पण मी आज सोडून टाकलं बघा पैसे. आपल्या पैसे आले तर म्हणल्यावर येळाला गेलं पाहिजे, देऊन टाकलं. तर त्या ताई नाटायला लागल्या, राहून द्या म्हणतो त्या, परत सोडा आता गडबडीत राहून द्या कार्यक्रमाला, आता तरी 2-3 दिवस झाले तर लगेच तुम्ही सोडले तर काही ताई तसं नाही म्हणलं, माझ्या अडचणीला तुम्ही सोडलं, माझ्या अडचण तुम्ही मला येऊ दिलं नाही, नाव काढत तर लगेच तुम्ही धावून आल्या का आला म्हणलं.
त्यांचं पण टाकलं देऊन शिरा. सगळ्यात रिकामी झाली आता. आता काय नाही, परपंचा सुखानं आनंदात करायचं, रानात कष्ट करायचं आणि परत अजून नव्यानं उभं राहायचं. आम्ही जरा त्या पैशावर वेगळं काम धरलं होतं, पण देवाचं काम झालं, ह्याला लय नटतोय आम्ही, आहे का नाही वर?
पैसा वेगळं काम धरलं होतं मान्य आहे, पण कसं आहे अचानकच आपला देवाचा कार्यक्रम निघाला. मग देवाचा कार्यक्रम करायचा म्हणलं तर आरात खाण्याला पैसे मित्रावर थोडं जात नाहीत.
आरात खाण्याला
प्रत्येक ठिकाणी पैसा, पैशाशिवाय काहीच चालत नाही हो.
पैसा लय लागतो. हा,
आणि असल्या कामाला माणूस आपल्या संग साधा बोलायचं म्हणलं तर त्याला देखील पैसे द्यावं लागते, पैसे मोपावं लागते. त्या शेवटी एखादा माहिती देखील देत नाही,
माहिती देत नाही, सांगत नाही. पण जे आपल्याला देवाच्या दारात गुरु भेटला त्यांनी आपल्याला सगळं काय चांगलं सांगितलं.
सांभाळून घेतलं बघा, त्यांनीच सगळं ॲडजस्ट केलं. आधी बी तुम्हाला म्हणलं होतं ना, आता पण म्हणतोय, त्यांनीच सगळं ते आराधी मंडळ हे माझ्याकडून घोळ झाला होता, मी बोललो होतो, निबार भांडणं केली होती येत नाही ते म्हणल्यावर, पण त्यांनीच सगळं ॲडजस्ट केलं, त्यांची तीच घेऊन आली.
उचललं की नाही?
हां, कार्यक्रमात बोकड हाणलंय दाबून म्हणल्यावर ढिलं पडायचं असतंय वय.
चला पुढं. असं तर बोलू नका बघा, बोकड हल्ले दाखवून
ठेव खाली मांडा येते सावकाश, एवढं टेन्शन घेऊ नको.
धारा काढायची ते अजून.
ते तर काय हो, आणि आज जरा कणकणी आले का तुझं वाटायला लागले बा मला.
हा तुम्हाला का मला <laughs> तुम्हाला मग काय धारा एकटी काढून घेऊ काय?
नाही काढू लागतो त्याचा विषय नाही, पण कसं झालं धावपळ सारखं काय ना काय चालू आहे हो. आज गेलो होतो बा लेकरांच्या गाडीला, शाळेला जी जाते ती त्यांच्या गाडीचं चेन ब्रॅकेट गेलंय, चेन मागा पण पडली होती, मग ते टाकावं म्हणून गेलो, पण आज सगळी गॅरेज बंद,
बर, एक पण उघड तिथनं माघारी हात काळ भंगार करून आली
एक पण उघडं नाही, दोघं पण माघारी आलो. काय करू द्या मग आता, वाटण चेन पडल्यावर आपल्याला बसून गाडी तर घरला आणावं लागेल का नाही?
मग उद्या आता
आता उद्या काय नाही, उद्या आपल्या मागं आहे दुसरं नियोजन, त्यामुळं उद्या काय नाही.
काय काय आहे दुसरं नियोजन नेमकं सांगत नाही मला, सांगत नाही असं आहे.
हाय जरा थोडासा बँकेचा राडा आहे, ते उद्या बँकेत जायचं आहे, त्यामुळं उद्या काय आपल्या लेकरांना गाडी फक्त आहे नव्या गाडीवर आपलं जाऊन सोडून यायचं आणि आपलं आपलं काम करायचं. पण मंगळवारी मात्र त्यांची गाडी नीट करून त्यांना द्यायची.
बरं द्या की, चांगलं आहे की का नाही?
एकदम चांगलं आहे.
दाजीला टिकलेच पाकिट आणायला सांगितलं होतं बघा, कसलं आणलं टिकलेच पाकिट.
सांगा बरं मला, ही छान आहे का बेकार आहे? आणि कपाळाही टिकली सरळ कर की
सरळ ना हा नाही काय वाकडी आहे काय असं झालं काय?
मग काय.
वाकडी पण नको बाय, सरळ असं झालं.
आता नवऱ्याला तू पाक दुमतं दिमतच करून चिटकवायला लागली तर काय करावं?
अहो तसं नसतंय बा, कुठं तर जा वाटायला लागले वर, कंटाळा आलाय मग वाटायला रोज काम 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 नाही कुठं तर राव.
अहो.
कुठं जायचं?
कुठं तर जिथं लय पैसे लागत नसतील, जिथं लय वेळ लागत नसल, अशा ठिकाणी. औ.
चालतंय मग. आज 8 दिवस आपण म्हणजे शनिवारी संध्याकाळी निघूया, मस्तपैकी एन्जॉय करून चालत जाऊ, देवाला स्वामींचं दर्शन घेऊ आणि ह्या टायमाला आपण आपल्या घरी येऊ.
बर बर <laughs> चाल बस, काय सुद्धा नग, काय सुद्धा नग, बस.
कोण नाही. हा?
मी खरं सांगते बरं का, ह्यांनी मला चांगलं खरं चुकून भेटले तर या इतकं
काय राव, काय राव, बास की बास की.
हरभऱ्या झाडावर लगेच चाललं बघा, लगेच हरभऱ्या झाडावर चाललं.
नाही तीच मी म्हणतोय, बास बास. ती हरभरे टापा मोडला म्हणजे माझा हात पाय मोडायचा.
का बस चांगलं आहे का नाही तुम्ही सांगा बरं.
हा कशात चांगला आहे?
मग तुम्ही लय आगाव आहे असं म्हणते मग मी. मग आता तुम्हाला चांगलं बोलणार नाही, मी वाईटच बोलणार.
आ मला माहीतच आहे तू पहिल्यापासून मला चांगलं म्हणत नाही, म्हणून तर म्हणलं ना तू हरभरे झाडावर चढवू नको. काय तर काम असेल, काय तर काम काढायचं असेल त्यावेळेसच तुझं ही काम चालू असतं.
तर
आजकाल खरं तुम्हाला मित्रांनो सांगायचं, बायकांचं ऐकायचं म्हणलं की बायका चांगल्या येते आणि बायकाचं ऐकायचं नाही म्हणलं की बायका पिसाळते त्या.
काय हो तुम्ही माझं काय ऐकलं? आणि मी तुम्हाला
न आता जायचं फिराय म्हणलं की बायको खुश झाली आणि नाही म्हणलं की झाला राग आला.
फिरायला अहो ना
फिरायचं म्हणजे ते बी झालं ना, एक एन्जॉय झालं.
एन्जॉय,
आपण देवाला जातोय, चालत जातोय, हा पण एन्जॉय घेत जातोय का नाही आनंद.
आनंद म्हणा, ते आनंद असतो, आनंद असतो ते तुम्हाला.
कटाळा आला बसायचं, परत अजून चालायचं. काय एकदा रेपराटी धरले तुम्ही चालताय इकडवर नाही. हा एवढा आहे मित्रांनो, दिवसा असलं इच्छा पाणी होतं, पण तसं रातचं काय हो. गेल्या वेळेस तर आम्हाला पाणी देखील तुम्हाला सांगितलंय आम्ही ती कथा.
आता ह्या बारीच्यानं काय करायचं, 4-5 पाण्याच्या बाटल्या संगच घ्यायच्या. आपल्याला जिथं ताण लागल तिथं पाणी प्यायचं, नाही तर मागच्या वेळेच्या आणि माराय माणसं येतील. तिथं बसलो तेव्हा कसे आलती माणसं, परत त्यांनी ओळखलं की बाबा ही स्वामींना चालत चालली ती पण पायात चप्पल नव्हती त्यामुळं. अहो हे असं कुठल्या वेळ कशी येते सांगता येत नाही. त्या माणसाने परत आपल्याला पाणी दिलं का नाही आणून शिना?
हो, त्यांनी घरी नेलं आणि परत बाटल्या भरून दिल्या.
हा म्हणजे असं असतं.
तर मित्रांनो असा प्रसंग पडतो, वेळ खराब असते, वाईट येते, पण त्यात नव्हे आपण थेट धरून जायचं असतं आणि कट काढायचा असतो. तर हे गेलो होतं आमचं दोन वाघ रानात नाही येडं घालाय. कसं वाटलं बाबा? चांगलं वाटलं. इदुळा माका कशी हिरवी गार आपली नटलेगत दिसते का नाही शेती उग, काळ्या आईला हिरवं गार शालूचं पांघरून घातल्यागत.
होय, आवाज काय खाल्लाय ना का नाही खाल्लं काय? मग कुठे गेला आवाज?
अजून काळी आई आपली नटली नाही. अजून एक 15 दिवसांनी बघा काळ्या आईला आपल्या एकदम शालू हिरवा गार नेसवल्यागत सगळ्या रानाच्या वरनं मकच पालक झाकून असं मोठी झाल्यावर दिसली का नाही, एक नंबर दिसणार.
अहो कसं आहे माहित आहे का, हळूहळू तुमचं सगळं काय चांगलं होणार आहे. जे काय वाईट दिवस होतं ती हळूहळू निघून जाणार आहे. वाईट दिवस आल्याशिवाय पण माणसाला किंमत कळत नाही कुठल्याच गोष्टीची.
किमतीचा विषय नाही, वाईट दिवस आल्याशिवाय चांगले दिवस बघायला भेटत नाहीत आणि टाक्याचं घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
देव पण येत नाही, ती मात्र बरोबर आहे.
हा तर चला मी.
हा.